ए, मी कशाला आरशात पाहू रे, मीच माझ्या रूपाचा राजा रे, मीच माझ्या रूपाचा राजा रे. आईला ही पाच रुपयाची पावडर लावून मी जर एवढा गोरा आणि एवढा चिकना दिसत असेल, चुकून जर मी ह्या थोबाडाला एक शंभर रुपये खर्च केला तर लागा मी कोहिनूरचा हेरा दिसेल की हेरा. हा पप्पा आहे व्हय.
सकाळ सकाळ काम दिली सोडून आणि पावडर थापायले. आता हे खरंच गोर होणार आहे बाई.
आयो ओय बायको, ओय अगं दिसेल का नाही कोहिनूरचा हिरा मी? अगं तुला बोलतोय.
सारखा बाजूला.
हा बर, काय काम करू लागू का तुला?
आता बया दिस कुठून उगवलाय? सवतावून काय काम करू का म्हणून विचारताय?
हे असं आहे तुम्हा बायकांचं, काम केलं तरी बांबलायचं आणि नाही केलं तरी बांबलायचं. ह्याला काय अर्थ आहे लागा?
बया रागावलं का काय? आव सवतावून विचारायला लागला ना कामाचं म्हणून म्हणते.
आपलं तर हे
हा पैसे पाहिजेत वाटतं.
जास्त नको आपल्याला, एक पन्नास रुपये दे, जास्त नको आपलं. हे आपण जास्त मागतच नाही.
अव जनाची नाही निदान मनाची तरी धरा की.
का काय झालं? माझ्याच बायकोला मागतोय ना, का शेजारच्या बायकोला मागतोय पैसे?
अव तसं नाही, कुठंतरी काम बघाव. सणसूद आलाय, काय घरात किराणा बिराणा भरायचा का नको? कामाला जावं, घरात चार पैसे येत्याल. हा ते दिलंय सोडून आणि मलाच पैसे मागताय.
अय बकुळे, आपलं काय साधं काम आहे व्हय? हा पैसे पैसे काय आज आहे तर उद्या नाही. सखाराम घोटाळे म्हणजे कटक्या बोट आणि जाग्यावर पलटी. ए, तू फक्त मला पन्नास दे, मी बघतो कुठं काय पैशाचं जुगाड होतंय का.
जुगाड बिगाड नका करू, कामाचं बघा. तुमचं जुगाड यायचं अंगलट आमच्या.
बायको असावी तर अशी.
वा लांब कामाधंद्याचं बघा जरा.
आता आला का? ह्याला काय अर्थ आहे राव? हे काय पटलं नाही आपल्याला. आता हो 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 जातो जातो जातो, तेवढी मफलर दे माझी. आता र.